चाळीसगाव तालुक्यातील गिरणा नदी पात्रालगत असलेल्या मेहुणबारे, दसेगाव, रईपुरी, वडगाव परिसरातून सध्या मोठ्या प्रमाणावर वाळूची चोरटी वाहतूक होताना दिसते. एकीकडे चाळीसगाव महसूल प्रशासन लोकसभा निवडणुकीच्या कामांमध्ये व्यस्त असल्यानं वाळू चोरट्यांना सध्या चांगलंच मोकळं रान मिळालंय. विशेष म्हणजे चाळीसगाव तालुका दुष्काळग्रस्त जाहीर झालाय. अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू आहेत. असं असताना मात्र गिरणेचे वस्त्रहरण थांबवण्यासाठी महसूल तसंच पोलीस प्रशासन अपयशी ठरत आहे. गिरणा नदीच्या पुलापासून अवघ्या हाकेच्या अंतरावर मेहुणबारे पोलीस स्टेशन आहे. त्याचप्रमाणे त्या भागातील तलाठी, मंडलाधिकारी यांना वाळू चोरीचे हे प्रकार माहीत नसणार का, असा सवाल त्या भागातील शेतकरी तसंच नागरिकांकडून चर्चेला जातोय. नदीपात्रातून वाहतूक केलेली वाळू त्या भागातील शेतांमध्ये साठवली जाते, त्यानंतर ती शहरात आणली जाते. या संदर्भात लवकरच जिल्हाधिकारी जळगाव तसंच महसूल मंत्रालय मुंबई यांच्याकडे सबळ पुराव्यानिशी तक्रार केली जाणार आहे. मुख्य संपादक Ramlal Chaudhari, खानदेश नगरी लाईव्ह, चाळीसगाव.